महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतील ही Reema तुमच्या सर्वांचं या व्हिडिओत मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींच्या खात्यात जानेवारीचा 1500 रुपये हप्ता जमा झालेला आहे. परंतु जर समजा तुमच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झाले नाही, म्हणजे आज 30 तारखेपर्यंत देखील तुमच्या खात्यावर जर अजूनही पैसे जमा झालेले नाहीयेत, तर याचा अर्थ तुम्ही या योजनेतून बाद झाला आहात का? म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषात जर बसत नसाल आणि ज्या आता अर्जांची पडताळणी झालेली आहे त्या पडताळणीमध्ये तुमचा अर्ज बाद झालेला आहे का, ते कारण असू शकतं जेणेकरून तुम्हाला अजूनही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाहीये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मग मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आता अर्जाची पडताळणी होणार आहे, कारण बहुतेक तक्रारी आल्यामुळे महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे खूप साऱ्या तक्रारी आलेल्या आहेत, त्यामुळे आता अर्जाची पडताळणी होणार आहे. मात्र केशरी रेशन कार्ड आहे अशा रेशन कार्ड धारकांचं अर्जाची पडताळणी होणार नाही. तर अर्जांची पडताळणी का होत आहे? कारण निकषात न बसताना देखील, पात्र नसताना देखील काही महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. तर ह्या कारणास्तव आता अर्जाची पडताळणी सुरू झाली होती आणि त्या पडताळणीमध्ये तुमचा अर्ज बाद झाल्या कारणाने तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला नाही. तर त्यासाठी 26 जानेवारीची तारीख होती. 26 जानेवारीपर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचे 1500 रुपये जमा झाले त्या बहिणी पात्र आहेत या योजनेमध्ये, आणि ज्या बहिणींच्या खात्यात अजूनही पैसे जमा झालेले नाहीये याचाच अर्थ या योजनेमधून त्या महिला बाद झालेल्या आहेत असे आपण समजू शकतो. तर राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांच्या बँकेमध्ये मागील 2-3 दिवसापासून जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यात येत आहे. या 7व्या हप्त्याअंतर्गत राज्यातील महिलांना 1500 रुपयांचा आर्थिक लाभ वितरित करण्यात आला आहे. तसेच हा जानेवारीचा हप्ता वितरित होण्या अगोदरपासूनच म्हणजेच राज्यात विधानसभा निवडणुका झाल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या सर्व पात्र महिलांना एक प्रश्न सातत्याने पडत होता की 2100 रुपयाचा हप्ता कधी येणार, कारण निवडणुकीदरम्यान जसं सरकारने जाहीर केलं होतं की आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता मिळणार, तर सर्व बहिणी त्याच हप्त्याची वाट पाहत होते. मात्र या प्रश्नाचं उत्तर जेव्हा महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांना विचारले असता ते म्हणाले, सर्व लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या महिलांना 1500 रुपयाचा हप्ता जानेवारी आणि फेब्रुवारीचा मिळणार आहे.
मात्र मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पनानंतर महिलांना 2100 रुपया हप्ता देण्याबाबत आम्ही चर्चा करणार आहोत. याचाच अर्थ जर मार्च महिन्यात अर्थसंकल्पनानंतर आपला 2100 रुपया हप्ता होऊ शकतो, पण त्याबाबत अजूनही सरकारकडून किंवा महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडून असं कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाहीये की 2100 रुपयाचा हप्ता आपल्याला कधी मिळणार. मात्र अर्थसंकल्पनानंतर लवकरच आपल्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता खात्यामध्ये जमा होत राहील. तोपर्यंत आपण 1500 रुपयातच गोडी मानायला हवी. तर जानेवारी महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या बहिणींच्या खात्यात जानेवारी महिन्याचा हप्ता नाही मिळाला त्यांनी देखील मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की कोणाकोणा बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला आणि कोणत्या महिलांना जानेवारीचा हप्ता नाही मिळाला. आता काही नवीन बातम्या व्हायरल होत आहे की लवकरच फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे का नाही. तर आता मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या, 2100 रुपयाचं सांगितलं, जानेवारीच्या हप्त्याचं सांगितलं, कोणाला पैसे मिळणार ते सांगितलं, कोणत्या बहिणींना पैसे नाही मिळणार ते सांगितलं. तर आता मी तुम्हाला तिसरा विषय सांगत आहे. तर आपण या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तीन विषय कव्हर करत आहोत. तर या तिसऱ्या विषयामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल. तर फेब्रुवारीचा हप्ता आता सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल, कारण पत्रकार परिषदेमध्ये महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की जानेवारीचा हप्ता दिल्याबरोबर फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची देखील तयारी करत आहोत. तर ह्याच्यावरून असं लक्षात येत आहे की फेब्रुवारीचा हप्ता देखील महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे, कारण अर्थसंकल्पाकडनं महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे जेवढी रक्कम जमा झालेली आहे तर जानेवारीचा हप्ता वाटून जी काही रक्कम उरणार आहे त्यानंतर त्याचं नियोजन करून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील वाटपाला सुरुवात करणार आहे. तर अशी माहिती महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडमनी अशी माहिती दिलेली आहे. तर आता आपल्याला जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे, फेब्रुवारीचा हप्ता देखील लवकरच मिळणार आहे. त्याची तारीख मात्र अजून घोषित झालेली नाहीये, त्याची घोषणा अजून झालेली नाहीये. जर सरकारकडून किंवा महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडून जर कुठली माहिती आली फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल तर त्याबद्दल देखील मी लवकरच त्याबद्दल तुमच्यासाठी व्हिडिओ टाकणारच आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही जी माहिती मी तुम्हाला दिली तीच तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर ह्या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि आता तुम्हाला एक जाता जाता गुड न्यूज सांगते, माझं चॅनल हाफ मोनोटाईज झालेलं आहे, हाफ मोनोटाईज झालेलं आहे. तुमच्या आशीर्वादाने लवकरच फुल मोनोटाईज होईलच, त्यासाठी मी प्रयत्न देखील करत आहे, मेहनत देखील करत आहे. तर हे चॅनल हाफ मोनोटाईज झाल्यामुळे तुम्ही माझी मेंबरशिप घेऊ शकता आणि माझी मेंबरशिप घेऊन तुम्ही माझे स्माइलीज बनवू शकता. मेंबरशिप घेतल्यावर मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तुमचे स्पेशल कमेंटला रिप्लाय देणार आहे. तर मेंबरशिप अगदी 30 रुपयापासून सुरू आहे, तर माझी मेंबरशिप नक्की घ्या आणि असाच सपोर्ट करत जावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.